नमस्कार, मी अर्चना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आहे. आज आपण सीतायण या ग्रंथाबद्दल जाणून घेणार आहोत. या अगोदर या ग्रंथाचे ज्यांनी अनुवाद केले आहे ब्रह्मर्षी पितामह पत्रीजी आणि ब्रह्मर्षी शशिकांत जोशी सर यांच्याबद्दल अगोदरच्या छोट्या छोट्या व्हिडिओमधून त्याबद्दल तुम्हाला माहिती दिली आहे. ती सगळ्यांनी ऐकावी म्हणजे आपल्याला कळेल की नक्की या ग्रंथामध्ये काय आहे ते. हा ग्रंथ देना पारियम यांनी The Untold Story of Sita हा इंग्लिशमध्ये लिहिलेला आहे. त्याचा मराठीत अनुवाद श्री ब्रह्मर्षी शशिकांत जोशी सरांनी मराठीत अनुवाद केला आहे आणि आपल्यासाठी तो खुला करून दिला आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप मनापासून आभार आणि धन्यवाद. आपण सर्वांनी सीतायन हा ग्रंथ विकत घेऊन त्याचे नक्की वाचन करावे. त्यामुळे आपल्याला नक्की कळेल की त्या काळामध्ये खरंच सीतेबद्दल आपल्याला जाणून घेता येईल. इतर वेळेस आपण जे रामायण वगैरे ऐकतो, वाचतो, त्यामध्ये सीतेबद्दल एवढं डिटेल आपल्याला सांगितलेलं नाही आहे. पण सीतामाताबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपण नक्की सीतायन याचे वाचन करूया. मी आजपासून सीतायनाचे वाचन करणारच आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण सगळ्यांनी नक्की याचा लाभ घ्यावा अशी माझी मनोमन इच्छा आहे. धन्यवाद.